मित्रांनो नमस्कार. आजकाल सगळीकडे मोहर लागलेला आहे, बऱ्यापैकी सेटिंग झाले, एका जणाची चांगली 100-150 ग्रॅम साईज झाली आहे. पण आता बऱ्याच ठिकाणी एक गेल्या 8-10 दिवस 15 दिवसापासून आमच्या बागेत ड्रॉपिंग खूप होते असं ऐकायला मिळत आहे. आता विषय काय होतो, ही अशी खूप जास्त सेटिंग झालेली असते अगोदरच एका एका मोराला बरेच 10-10, 15-15, 20-20 अशी झालेली असते. मग अशा वेळेस झाड काय करतं, त्याला जेवढं पेलवते तेवढं ठेवून बाकी नॅचरल ड्रॉपिंग होते. समजा आता ही काडी आहे, या काडीला तर हे चांगले 3 आंबे सेट झालेत. मग हे बाकीचे झाड काय करतं, थोड्या दिवसानं पिवळे पडून ते रिंग पडून गळून जातात. मग त्यावेळेस शेतकऱ्यांना टेन्शन येतं की बाबा आपल्या बागेत ड्रॉपिंग जास्त होते. पण ते ॲक्च्युली ड्रॉपिंग होत नसेल तर ते नॅचरल ड्रॉपिंग, जे झाडाला जेवढं पेलतं आहे तेवढं ठेवून तो बाकीचं झाड ड्रॉपिंग करत असतं. त्यामुळं विनाकारण टेन्शन घेऊन विनाकारण फवारण्या घेऊन खर्च वाढू नका. एका काडीला 1-2 आंबे राहिले तरी चालतील. धन्यवाद.